चेन्नई, मुंबई, कोलकाता, बँगलोर, पुणे, नागपूर या शहरांचं इथे काय काम आहे, बरोबर ना? हे आहेत मित्रांनो आपल्या देशाचे मेट्रो शहर. आणि शहरामध्ये लूट, बलात्कार, मारकाट हे सगळं होत आहे आणि हे होताना आपण बघतोच. पण आजकाल गावाकडे सुद्धा असं होत आहे. याला जबाबदार कोण आहे? सरकार, पोलीस प्रशासन, समाज, नेमकं कोण याला जबाबदार आहे? नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू. तुम्ही बघत आहात Raju Pawar Official-H1W हे यूट्यूब चॅनल. अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा, कारण या चॅनलवर महत्त्वाचीच माहिती नेहमी दिली जाते. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. शहरांमध्ये जीवन अति फास्ट असतं, लाईफलाईन खूप फास्ट चालत असते आणि त्याचप्रमाणे गावचं जीवनमान हे हळूवारपणे चालत असतं. पण शहरापेक्षा गावचं जीवन अधिक सुंदर आणि सोयीस्कर आहे. पण शहराच्या तुलनेत गावामध्ये रोजगार कमी मिळतो, म्हणून बरेचसे लोक गावाकडून शहराकडे व्यवसायाकरिता, नोकरीकरता आणि कुठल्या ना कुठल्या कामाकरिता जातच असतात. पण यामध्ये महिला मीन्स लेडीज ह्या सुरक्षित नाहीत, हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. पण यांची सुरक्षेची जबाबदारी कुणावर आहे? शासन, पोलीस, समाज यापैकी कोणी जबाबदारी किंवा महिलेची सुरक्षा कोणी करायची आहे, महिलेचं रक्षण कोणी करायचं आहे? बघा मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी शासन आणि पोलीस प्रशासन जे कोणी असेल हे वेळेवर पोहोचू शकत नाही. पण ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी तुमच्यासारखे माझ्यासारखे कुणी ना कुणी लोक तरी असतातच, बरोबर ना? पण आपण काय करतो, जर एखाद्या तरुणीवर, महिलेवर जर अत्याचार होत असतील, आपण शहामृग जो प्राणी आहे, शतुर्मुर्ग मूर्ख प्राण्यासारखं मान घालून आपण आसपास जे काही चाललेलं असतं ते शांतपणे बघत असतो. हाच आपला मूर्खपणा आहे. म्हणूनच अत्याचार करणाऱ्या अत्याचार्याला अजूनही ताकद मिळत असते, कारण त्याला माहीत आहे आपण जे काही करतो हे बघून मध्ये कोणीच येत नाही. मग अशामुळेच अशा ज्या काही घटना असतात त्या घटना घडत असतात. पण जर तीच वेळ आपल्या मुलीवर, बहिणीवर किंवा बायकोवर जर आली असेल किंवा येत असेल तर आपण काय निवांतच बसून राहणार आहोत? चला, मान्य आहे ती मुलगी महिला तुझी माझी कुणी लागत नाही, पण एक माणुसकीच्या नात्याने त्या महिलेला रक्षण देण्याचं काम तरी आपलं आहे ना. म्हणून प्रत्येकाने जागरूक असणं गरजेचं आहे. महिलेची सुरक्षा आपण स्वतः करू शकतो. आणि MAHARASTRA शासनाला माझा एक सल्ला आहे, पण हा माझा सल्ला पोहोचणार नाही, कारण तुम्ही लोक व्हिडिओला शेअरच करत नाही, तर MAHARASTRA शासनापर्यंत हा सल्ला पोहोचवणार तरी कोण आहे? चला, माझं एक माध्यम आहे, मी बोलण्याचं काम करतो, पोहोचला तर ठीकच आहे. तर माझा एक सल्ला आहे MAHARASTRA शासनाला, महिलांना महिन्यातून 2 वेळा 3 वेळा 1,500-1,500 रुपये देण्याऐवजी जर ही योजना बंद केली आणि महिलांकरिता जर डिफेन्सचं प्रशिक्षण जर दिलं तर महिला स्वतःचं रक्षण स्वतः करू शकतात. मला माहीत आहे डिफेन्स अकॅडमी जे असतं त्या ठिकाणी प्रत्येकांना फीस अफोर्ड करणं अशक्य असतं. हा जो पैसा पाण्यासारखा नको त्या ठिकाणी खर्च होत आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत, जर तोच पैसा या महिलांवर जर खर्च केलात तर अशा घटना तरी बंद तर नाही, पण किमान अशा घटनेमध्ये कमतरता तरी येऊ शकते. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. मी भेटतोय एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.